जल हे जीवन आहे आणि त्याचा तुटवडा कोणालाही कधीच पडू नये, ही संवेदनशील भावना मनात जपून कर्जत खालापूर हिंदुत्ववादी आमदार महेंद्र थोरवे यांनी जलजीवन मिशन योजनाअंतर्गत कर्जत तालुक्याची नळ पाणीपुरवठा आढावा बैठक आयोजित केली. श्री महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 29 जून 2024 रोजी बाळासाहेब भवन, जनसंपर्क कार्यालय, कर्जत येथे ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान कर्जत तालुक्यातील मंजूर व प्रगतीपथावर तसेच पूर्ण झालेल्या योजनांचा आढावा घेण्यात आला. यातील जवळपास कर्जत तालुक्यात 123 योजना मंजूर असून 24 योजना पूर्ण व 92 योजना प्रगतीपथावर आहेत. या बैठकीत काम करत असताना व योजना परिपूर्ण करत असताना तेथील निर्माण होणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या गेल्या. यावेळी जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर, तालुका प्रमुख संभाजी शेठ जगताप, माजी नगरसेवक संकेत भासे, उपअभियंता मिटकरी साहेब, शाखा अभियंता सुजित धनगर, करडे व पाणीपुरवठा विभागाचे इतर अधिकारी व ठेकेदार उपस्थित होते. माझा रायगडसाठी पत्रकार गणेश लोट, कर्जत, रायगड.